नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी कैलास देशमुख. आज मी तुम्हाला गुलाबी रंगाचा फ्रॉक या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये एक स्वरा नावाची मुलगी आहे. तिला गुलाबी रंगाचा फ्रॉक खूप आवडला होता. ती एकदा मॉलमध्ये गेली आणि ती त्या दुकानदाराला म्हणाली, मला नाही का माझ्या फ्रेंडने घेतला तसाच गुलाबी रंगाचा फ्रॉक पाहिजे. त्यानंतर त्या मॉलवाल्याने तिला गुलाबी रंगाचा फ्रॉक दाखवला आणि तिने खूप गुलाबी रंगाचे फ्रॉक चॉईस केले आणि तिला एक पण पसंत नाही आला. मग शेवटी तिने एक फ्रॉक चूज केला आणि तो गुलाबी रंगाचा होता आणि तिच्या मैत्रिणीच्या फ्रॉकसारखाच होता. तिने तो फ्रॉक बघितला आणि म्हणाली, हाच मला घ्यायचा आहे फ्रॉक. तिने तो फ्रॉक घेतला आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. ती शाळेत तो फ्रॉक घालून गेली आणि सरांना आणि शाळेत तो फ्रॉक घालून गेली आणि म्हणाली की बघा बघा, माझा खूप छान फ्रॉक आहे, मी कालच घेतला माझ्या मैत्रिणीसारखा फ्रॉक. आणि त्याच दिवशी तिच्या मैत्रिणींनीसुद्धा तोच फ्रॉक घालून आली ती आणि ती म्हणाली की मी नाही का हा फ्रॉक मुंबईहून आणलेला आहे, हा फ्रॉक खूप छान आहे, हा फ्रॉक 3 लाखाचा आहे अशी म्हणाली. आणि तिची मैत्रीण पण तोच फ्रॉक घालून आली आणि तिची मैत्रिणीला मुलींनी विचारले की हा फ्रॉक कितीचा आहे, हा फ्रॉक तर तुझा आणि सायाचा फ्रॉक तर सेमच आहे, ती स्वराचा फ्रॉक तर सेमच आहे. ती म्हणे की मी हा फ्रॉक दुकानातून आणला आहे. तर ते दुकान तर आपल्या गावामध्येच आहे आणि त्या दुकानामध्ये हा मला 300 रुपयालाच भेटला. त्या दुकानामध्ये मला तो 300 रुपयालाच भेटला, मी तिथूनच आणला. तर या गोष्टीतून असे बोध मिळते की कधी पण कोणाला खोटे बोलू नये, ते आपले बोध हेच करून टाकतात. धन्यवाद.